I News.
Baglan तालुक्यातील निताणे येथील प्रगतिशील शेतकरी प्रफुल्ल शंकर अहिरे यांच्या शेतातील सुमारे नऊ एकर क्षेत्रातील आंब्याच्या बागेला शॉर्ट सर्किटने आग लागून सुमारे तीन हजार झाडे जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. satana, मालेगाव, देवळा येथून अग्निशमन पाचारण करण्यात आल्या होत्या. निताणे, तालुका baglan येथील प्रफुल्ल अहिरे यांच्या शेतात दुपारी तीन वाजेच्या सुमारास शेतातील विजेच्या तारांच्या घर्षणाने आग लागली. या आगीच्या वेढ्यात विविध जातींच्या आंब्यांची फळझाडे मोठ्या प्रमाणात जळून खाक झाली. परिसरातील नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र उन्हाचे चटके, तप्त वातावरण असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. यामुळे satana, मालेगाव, देवळा व कळवण येथील अग्निशमन बंबांना पाचारण करण्यात येऊनही नुकसान रोखता आले नाही. आगीमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे.
I News.